न्यूज मध्ये मी हरिभाऊ मोरे सर्वांचं स्वागत करतो. आज धारूर नगर परिषदेमध्ये सर्व पक्षाचे पदा पदा पदाधिकाऱ्याच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चिन्हाचं वाटप करण्यात आलं. यामध्ये आज त्र्याहत्तर उमेदवार जे नगर पद नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत हे अधिकृतरित्या पक्षाच्या चिन्हावरती निवडणूक लढत आहेत. मात्र जे आठ अपक्ष उमेदवार आहेत यांना चिठ्ठ्या टाकून ड्रॉप पद्धतीने या ठिकाणी चिन्ह देखील वाटप करण्यात आलेले आहेत. यामध्ये नगराध्यक्ष पदाचा जर आपण विचार केला तर यामध्ये चार अधिकृतरित्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे पक्षाच्या वतीने लढत आहेत, तर एक अपक्ष म्हणून या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील या ठिकाणी लढून येत लढताना दिसून येत आहे. आपण या ठिकाणी काही अपक्षांच्या प्रतिक्रिया घेण्याचा देखील प्रयत्न केला आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत आता वार्ड क्रमांक तीस चे अपक्ष उमेदवार राम शेळके, आपण यांच्याशी चर्चा करणार आहोत. मला सांगा, आज चिन्हाचं वाटप झालेलं आहे अधिकृतपणे, कुठलं चिन्ह मिळालेलं आहे आपल्याला?
S T bus.
काही दिवसच उरलेले आहेत निवडणुकीला आणि आपण मतदारापर्यंत हे चिन्ह घेऊन कसं पोहोचणार आहोत, काय प्रतिक्रिया आहे?
तसं पाहिलं तर आमचा अर्धा प्रचार अगोदरच झाला असं म्हणता येईल, कारण मी लहानपणापासून बस स्टँडवरच आहे. लहानपणी या ठिकाणी बस स्टँडवर मी वेगवेगळे व्यवसाय करत होतो आणि नंतरच्या काळामध्ये बस स्थानकावरच मी एक व्यावसायिक म्हणून काम करतोय आणि व्यापार करतोय. त्यामुळं या ठिकाणी योग पण चांगले आले की मला बस हे चिन्ह भेटलेलं आहे. त्याच्यामुळे माझा अर्धा प्रचार बसच्या माध्यमातून अगोदरच झालेला आहे. गोरगरिबांची जी प्रवास वाहिनी आहे त्याच्यामुळं, आणि आजकाल अर्ध तिकीट, हाफ तिकीट आणि पूर्ण मोफत तिकीट बसच्या माध्यमातून नागरिकांना सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळं एक चांगल्या प्रकारचं चिन्ह मला मिळालेलं असल्यामुळं निश्चितच जास्त चिन्ह घेऊन प्रचार करायची आता आवश्यकता पडणार नाही. तरी पण मी प्रत्येक मतदारांच्या दारोदारी आपलं बस हे चिन्ह घेऊन जाईल आणि मला निश्चित विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये या प्रभागातील नागरिक माझा विजयाचा गुलाल या बस चिन्हाच्या मार्फत पूर्ण करतील.
मत आहे की वार्ड क्रमांक दहा मध्ये दोन वंचित बहुजन आघाडीला उमेदवारांना वेगवेगळे चिन्ह देण्यात आलेले आहेत, काय प्रतिक्रिया आहे?
वंचित बहुजन आघाडीचं जे चिन्ह आहे जे आहे टाकी, तर ते चिन्ह न मिळता वार्ड क्रमांक दहा मधून अ मधून आकाश गोरखनाथ गायसमुद्र मी स्वतः उभा आहे आणि वार्ड क्रमांक ब मधून भारती शैलेश वैरागे हे आम्ही दोन उमेदवार वंचित बहुजन आघाडीकडून पूर्ण ताकदीने लढत असताना देखील आम्हाला गॅस सिलेंडर टाकी हे चिन्ह दिलं नाही आणि भारती शैलेश वैरागे यांना कब्बशी चिन्ह दिले आणि वार्ड क्रमांक अ मधून आकाश गायसमुद्रे मला सिटी हे चिन्ह दिले. तर ही कुठेतरी आमची नाराजगी आहे.
ही आपली आपली आपण जर सांगता की चिन्ह वेगवेगळे दिले आहेत, आपण कुठे तक्रार वगैरे करणार आहेत का या संदर्भात?
नाही, नक्कीच आम्ही तक्रार करू.
आणि वरिष्ठांना लवकरात लवकर कळवू आणि तक्रार करणारच आम्ही.
धारूर नगर परिषदेमध्ये चिन्ह वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे. अं, काही ठिकाणी काही वार्डामध्ये दोन चिन्ह एकाच उमेदवारांनी मागितल्यामुळे त्या ठिकाणी चिठ्ठ्या काढून ड्रॉ पद्धतीने या ठिकाणी चिन्ह वाटप करण्यात आलेलं आहे. माझ्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार, वार्ड क्रमांक दहाचे उमेदवार सहाने, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. मला सांगा की आपल्याला चिन्ह कुठलं मिळालेलं आहे
गॅस टाकी भेटलेले आहे चिन्ह.
आणि कसा कशा पद्धतीने आपण डोर टू डोर फिरत आहात, कसा प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आपल्याला?
प्रतिसाद सगळा चांगलाच आहे. निवडणुकीच्या टायमिंगला आपल्याला कळत.
अं, काय मतदाराला आपण आन- आवाहन करू इच्छिता?
मतदाराला हे सांगू सांगतो की बाबा, नवे रस्ते, नाल्या, पाण्याची टंचाई, एक एक महिना पाणी सुटत नाही, स्वच्छता नाही गल्लीमध्ये. लाईट शंभर टक्के आपण करणार आहेत.
या सर्व गोष्टी आपण करणार आहात का? आज मोठ्या प्रमाणामध्ये एक तरुण वर्ग आपल्या पाठीशी दिसतोय, काय प्रतिक्रिया आहेत आपल्या?
त्यांचाच प्रतिसाद आहे, त्यांच्या त्यांचाच हात डोक्यावर आहे आपल्या.
तर माझ्यासोबत होते अपक्ष उमेदवार सहाने, यांनी आपल्या रोखठोक प्रतिक्रिया या ठिकाणी अं, बोलून दाखवलेल्या आहेत. प्रहार क्रांती न्यूजसाठी मी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.